Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरीच्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया येत्या बावीस एप्रिलपासून जाहीर होण्याची शक्यता आहे. संभाव्य निवडणूक कार्यक्रमात श्रीरामपूरचे प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांची निवडणूक निर्णय अधिकारी तर राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. दरम्यान तनपुरे कारखाना निवडणूक लढवण्यासाठी सत्ताधारी परिवर्तन मंडळाचे शिष्टमंडळ आज सकाळी लोणीला माजी खासदार सुजय विखे यांच्या भेटीला रवाना झाला. डॉक्टर विखे यांनी तनपुरे कारखाना निवडणुकीत लक्ष घालावं असा सूर शिष्टमंडळाने आळवल्याचं समजलंय. तनपुरे कारखाना निवडणूक कार्यक्रम बावीस एप्रिलला घोषित केला जाणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. तनपुरे साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानं राहुरी तालुक्यात राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. राहुरीचा डॉक्टर तनपुरे कारखाना हा राजकीय केंद्रबिंदू समजला जातो. त्यामुळे कारखाना ताब्यात असावा यासाठी भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, सभापती अरुण तनपुरे, युवा नेते राजूभाऊ शेटे, कृती समितीचे अमृत धुमाळ, अरुण कडू यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळे बंद पडलेल्या तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत अनेकांची राजकीय प्रतिष्ठा पुन्हा पणाला लागणार आहे. भाजपचे तालुकाध्यक्ष सुरेश बनकर यांनी महायुतीतर्फे पॅनल उभा राहणार असल्याचं जाहीर केलंय. त्यांना डॉक्टर सुजय विखे व आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याकडून आशीर्वाद हवाय. तर शेतकरी विकास मंडळातर्फे शेतकरी मेळाव्याचं आयोजन करून मंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांनी स्वतंत्र पॅनल उभं करण्याचं घोषित केलंय. जनसेवा मंडळातर्फे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी पॅनल उभा करण्याच्या हालचाली सुरू केल्यात. तर कृती समितीचे अमृत धुमाळ यांनी आम्ही निवडणुकीला ताकदीनं समोर जाणार असल्याचं सांगून दंड थोपटले. त्यामुळे तनपुरे कारखान्याची निवडणूक तिरंगी की चौरंगी अशी परिस्थिती निर्माण झाली. दरम्यान तनपुरे साखर कारखाना निवडणुकीत माजी खासदार सुजय विखे यांना रस नसल्याचं त्यांनी अनेक जाहीर कार्यक्रमात बोलून दाखवलंय. मात्र विखे यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तनाचा पॅनल हवा अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळे आज सकाळी कारखान्याचे माजी अध्यक्ष नामदेवराव ढोकणे, भाजप तालुका अध्यक्ष सुरेश बानकर आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सुजय विखे यांच्या भेटीला रवाना झाले असल्याचं सूत्रांकडून समजलंय. या भेटीत विखे कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.